नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बघा उडदाचे पापड. तर मी काही याचा व्हिडिओ माझ्या म्हणजे मी बनवला नाही आहे पीठ मळताना वगैरे. तर मी हे पीठ सकाळी 7 वाजताच मळून ठेवलं होतं आणि आता वाजलेले आहेत 12. 7 वाजता मी पीठ मळून ठेवलं होतं, कॅरीबॅगमध्येच असं ठेवून दिलं पीठ आणि नंतर ते पीठ जे आहे ना तर ते मी पाट्यावरती कुटून घेतलेलं आहे. उडदाचेच पापड आहे हे, याच्यामध्ये कुठली डाळ वगैरे काही मी मिक्स केलेली नाही आहे, नुसते उडदाचे पापड आहे आणि 2 किलो प्रमाणामध्ये आहे उडदाचे पापड. तर मी पीठ असं पाट्यावरती कुटून घेतलं आणि कुटून घेऊन त्याच्या अशा लाट्या पाडून घेतल्या. आणि हे जे वाटीमध्ये आहे ना तर मग मी हे दारडा घेतला. हे याच्यामध्ये असं लावण्यासाठी आपल्याला पीठ जे लागतं ते पीठ घेतलं. तर दारडा का घेतला मी, तर तेल जर लावलं आपण ना तर मग तेलानं काय होतं, खवट होतात. आणि तूप जरी लावलं ना तुपानं पण नंतर आपण डब्यात भरून ठेवले ना पापड तर नंतर असं त्याचा थोडासा असा खवट वास येतो. आणि दारडा जर लावला ना तर ह्या दारड्यामुळं खवट वास वगैरे काही येत नाही आहे आणि पापड पण व्यवस्थित छान असे टिकतात, वर्षभर छान पापड राहतात. थोडंसं त्याला दारडा लावायचा आणि लाटून घ्यायचं. आणि लाटताना आहे ना तर आपल्याला असं लाकडीच पोळपाट पाहिजे. लाकडी पोळपाटवरती ना व्यवस्थित हा पापड लाटला जातो आणि लाटून म्हणजे असा व्यवस्थित पण लाटला जातो. आणि याला लाटायला पण जे लाटणं जे असतं ना ते असं त्या लाटण्यावरती अशा चिरा पाहिजे. तशाच लाटण्याने हे पापड लवकर लाटल्या जातात. आपले जे चोपडे लाटणे असतात त्यांना लाटल्या जात नाही, म्हणजे पापड मोठा लवकर होत नाही. आणि हे अशा लाटण्यानं आहे ना तर पापड एकदम व्यवस्थित आणि मोठा पापड होतो. म्हणजे माझाही पोळपाट आणि लाटणं स्पेशल म्हणजे पापड लाटण्यासाठीच आहे. याच्यामध्ये लाकडी पण असं लाटणं मिळतं, तर माझं हे प्लॅस्टिकचं लाटणं आहे, पण असं वजनदार आहे, ते जड आहे, म्हणजे असं हलकं नाही आहे. आणि जेव्हा आपण असे पापड बनवतो ना तर अजून कसं आहे की अजून एवढं ऊन काही पडू नाही लागलं. आणि जास्त ऊन जर पडलं ना तर मग जास्त उन्हाळ्यामध्ये पण हे पापड जर बनवले ना आपण ते पापड जास्त लांबल्या जात नाही, कारण आपल्याला हे पापड जे आहे ना तर मग हे घरामध्येच बसून लाटावं लागतात. त्याच्यामुळं आपल्याला मग ऊन पडतं ना तेव्हा फॅन पण लावावा लागतो. आता त्याच्यामुळं काय होतं आहे, हा पापड पण जास्त हवेना जास्त लाटल्या जात नाही आणि ऊन पण उष्णता पण असते, त्याच्यामुळं पण हा पापड लांबल्या जात नाही. जेवढा तुम्ही थंडीच्या दिवसात जर हे पापड केले ना थंडी दिवसात तर खूप छान होतात. पण मी आता हे ह्याच महिन्यात करू लागले, अजून एवढं काही ऊन नाही आहे, तर म्हणलं आपण पापड वगैरे करून घ्यावा म्हणून मी सुरुवात केली. तर हे बघा असं पातळ असा पापड लाटून घ्यायचा, आपल्याला जेवढा पातळ पाहिजे तेवढा.
खूपच लई पातळ पण नाही लाटून घ्यायचा, कारण काय होतं नंतर आपण वाळून ठेवले ना पापड तर त्या पापडचा तुकडा पडतो. त्याच्यामुळं लई एकदमच असे पातळ पण नाही बनवायचे, कारण हा पापड जेवढा तुम्ही अजून जरी मी हा पापड लाटला असता ना तर अजून पण हा पापड मोठा झाला असता. आणि पीठ व्यवस्थित कुटून घेतल्यामुळं काय होतं की पापड आपला कुठेही फाटत नाही आणि लाटताना पण असं व्यवस्थित लाटल्या जातो आणि मोठा पण होतो. आणि पीठ जेव्हा कुटतो ना आपण, तर मी नेमकं तेच तुम्हाला दाखवलं नाही, जेव्हा आपण पीठ कुटतो ना तर ते पीठ कुटलेलं ना एकदम असं नरम पीठ होऊन जातं आणि कुटलेल्या पिठाचे ना पापड म्हणजे खायला पण चवदार लागतात, असे ठिसूर पापड होतात. आणि मी हे जे पापड बनवले ना तर म्हणजे याच्यामध्ये मी कुठलंच काही वापरलेलं नाही आहे. म्हणजे रामबंधू पापड मसाला जो आहे ना तर त्याची एक पुडी 1-1 किलोला एक पुडी वापरतात, तर मी तशा 2 किलोसाठी 2 पुड्या आणल्या होत्या, त्याच त्याच्यामध्ये मिक्स केल्या. आणि जेव्हा पीठ मळलं ना तर पीठ मळताना हे पीठ मी गरम पाण्यामध्ये मळलं, म्हणजे हे गरम पाणी करूनच मळायचं हे पीठ, म्हणजे एकदम व्यवस्थित होतं, असं त्याला एकजीव होतं ते पीठ. आणि पीठ जेव्हा मळतो ना तो खूप घट्ट मळावं लागतं, हे सैल जर पीठ मळलं तर मग पापड त्याचे व्यवस्थित येत नाही. पीठ मळताना असं खूप घट्ट पीठ मळावं लागतं आणि ते पीठ मळून तसं घट्ट पीठ मळून जरी ठेवलं ना तर नंतर त्याला आपण असं कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचं, तर त्याला ऑटोमॅटिक म्हणजे ते पीठ नरम होत चालतं. आणि 2 ते 4 तास तरी भिजू द्यायचं हे पीठ. मी 4 तास हे पीठ भिजू दिलं, कारण कसं जेवढं तुमचं पीठ भिजलं ना तर कुटायला पण सोपं जातं, म्हणजे कुटायला पण एवढं काही जड गेलं नाही ते. म्हणजे आपल्या वरुटा आणि पाटा, तर त्या पाट्यावरती मी कुटलं ते वरुट्याच्या साहाय्याने आणि मग ते कुटून एकदम व्यवस्थित असं एकजीव होतं ते. आणि छान असं पीठ झाल्यानंतर काय करायचं, त्याचे तसे मी आता ते दाखवले तसे मी त्याचे असे गोल गोल ते हे करून ठेवलं, कारण की आपल्याला लाट्या पाडायला पण सोपं जातं. आणि आपल्या ह्या मग अशा लाट्या जरी करून ठेवल्या ना त्या पण एका अशा डब्यामध्ये ठेवायच्या, बंद झाकण लावून ठेवायचं त्याला, कारण काय होतं लाटी जरी सुकली तर ते सुकल्यानंतर पण पापड व्यवस्थित त्याचं लाटता येत नाही आहे, म्हणजे छोटाच पापड होऊन जातो. आणि हे पापड लाटायला कोणीतरी मदतीला पाहिजे, 2-4 जणी जरी असल्या किंवा 1-2 जणी जरी असल्या ना ते पापड लवकर लाटले जातात. पण मी नाही आहे, मी माझेच घरच्या घरीच बनवू लागले हे पापड. थोडं असं चिपकू लागलं तर थोडासा पिठाचा हात लावायचा. आणि तुम्ही म्हणता पेपरवरती काय टाकू लागली, तर मग मी पेपरवरती याच्यामुळं टाकू लागले की कारण एवढे वल्ले पण नसतात, त्याच्यामुळं पेपरची शाई पण त्याला लागत नाही आणि वाळायला सुकायला पण पेपरवरती जरा बरं पडतं. कारण आपण याच्यावरती कपड्यावरती जरी टाकलं ना तर याच्यावरती काय होतं, पेपरवरती त्या पापडला आडी वगैरे काही पडत नाही आणि थोडे असे हे पण होत नाही, म्हणजे त्याचे असे कोपरे जे आहे ना ते दाबून टाकायचे दुसरा पापड टाकताना, त्याच्यामुळं काय होतं असे पापड पण वरती येत नाही, नाहीतर मग त्याचे काय होतं असं गोल बनल्यासारखं होतं, मग ते आपल्याला डब्यात ठेवायला
पण व्यवस्थित ठेवता येतं. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.